व दैनिक संपादक डॉक्टर गावकरींचे व्यवस्थापक संजय फुलसुंदर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा प्रगतशील शेतकरी शिवाजीराव नामदेवराव नाईकवाडी मामा शाळेचे मुख्याध्यापक बोराडे सर हे देखील उपस्थित होते विद्यार्थ्यांना वया पेन पेन्सिल ड्रॉइंग साहित्य तसेच रंग आदी शालेय उपयोगी साहित्य वाटप करण्यात आले या मदतीमुळे विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य फुलेलेलं आणि परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं यावेळी डॉक्टर विश्वास आरोटे यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना शिक्षणाचे महत्व मेहनतीचे मूल्य व सकारात्मक दृष्टिकोन याबाबत मार्गदर्शन केले शिक्षणाच्या माध्यमातूनच जीवनात सकारात्मक बदल घडवता येतो असे ते म्हणाले कार्यक्रमाचे आयोजन स्थानिक शिक्षक वर्गाच्या सहकार्याने करण्यात आले या उपक्रमामुळे ठाकरवाडी सारख्या दुर्गम भागातही शिक्षणाबाबत नव चैतन्य निर्माण झाले असून अशा उपक्रमांची गरज असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले ग्रामीण व आदिवासी विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम प्रेरणादायी ठरला असून समाज अभिमुख सुंदर झलक अनेकांच्या मनात घर करून गेली आहे रिपोर्ट न्यूज ठाणे तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद